ओम श्री परमात्मने नमः. bhagwadgita अध्याय दुसरा सांख्ययोग. रणांगणावर मोठ्या आत्मविश्वासाने लढण्यास सज्ज झालेला श्रेष्ठ धनुर्धर अर्जुन आपल्यासमोर युद्धासाठी उभे ठाकलेल्या आपल्या गुरु, पितामह, आप्तस्वकीय यांना पाहून स्वतःची वीरवृत्ती गमावून बसला. वीरवृत्तीची जागा मोह करुणेने घेतली आणि यामुळेच अर्जुन सर्वनाशाच्या टोकाशी येऊन उभा राहिला. हे असेच सुरू राहिले तर त्याच्या आयुष्याची शोकांतिका अटळ आहे हे जाणून भगवंत संकटकाळी आपल्या या अनन्य भक्ताच्या रक्षणार्थ धावून आले आहेत. भगवंताने ओळखले की अर्जुनाला आता मनाच्या दारुण नैराश्यातून बाहेर काढले पाहिजे, नाहीतर अन्यायाविरुद्ध पुकारलेले हे युद्ध होणारच नाही. म्हणून अशा प्रतिकूल परिस्थितीत अर्जुनाने कसे वागायला हवे, कोणता दृष्टिकोन त्याने ठेवायला हवा याबद्दलचे ज्ञान त्याला देणे आवश्यक होते. हे ज्ञान म्हणजे सांख्य. ही ज्ञानप्राप्ती करून घेणे म्हणजे भगवंताशी जोडून घेणे, म्हणून हा सांख्ययोग. माझ्यासमोर उभ्या असलेल्या माझ्या माणसांना मी कसा मारू असा प्रश्न अर्जुनाने करताच भगवंत म्हणाले, ही माणसे कधी तुझी होती, कधी ती नसणार आहेत? अरे पार्था, ज्यांना तू तुझी माणसे म्हणतोस ती तर अलौकिक असे आत्मतत्व असलेली वेगवेगळे शरीर धारण केलेली माझीच रूपे आहेत. त्यांना मी कसे मारू असे तू म्हणतोस? अरे त्यांना मारणारा तू कोण? त्यांचा जन्म मरण सर्वस्वी माझ्याच हाती आहे. तू स्वतःला यांचा करता हरता समजूच नकोस. यांचे देह क्षणभंगूर विनाशी आहेत. या देहांचे वस्त्र जीर्ण झाल्यावर ते काढून टाकून त्या देहातील आत्मा नवीन देह धारण धारण करतो. आणि मग भगवंतांनी दोन श्लोक सांगितलेले आहेत. वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णानि नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णा न्यन्यानि संयाति नवानि देही. तसेच नैनं छिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहति पावकः न चैनं क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः. या आत्म्यास शस्त्रे तोडीत नाहीत, अग्नी जाळू शकत नाही, पाणी भिजवीत नाही की वायू सुकवीत नाही. म्हणूनच अशा आत्म्याचे हे स्वरूप ओळखून त्याच्याबद्दल तू शोक करू नकोस. यानंतर भगवंत स्वधर्माचे महात्म्य सांगत आहेत.
प्रत्येकाने जीवन जगताना स्वधर्माचे आचरण केलेच पाहिजे. त्यानुसार हे पार्था, रणांगणावर अन्यायाविरुद्ध लढणे हा तुझा स्वधर्म आहे आणि तो तू निभाव. त्यानंतर भगवंत कोणत्याही कार्याचा निश्चय करणारी, एकाग्रता दर्शविणारी व्यवसायात्मिका बुद्धी हिचे महात्म्य सांगत आहेत. श्लोक याप्रमाणे: व्यवसायात्मिका बुद्धी एकेह कुरु नंदन बहुशाखायनंताश्च बुद्धयो व्यवसायिनाम. म्हणजे व्यवसायिक व्यवसायात्मिक बुद्धी याचा अर्थ असा की एकाग्रता असणे. कोणतेही कर्म करताना बुद्धी एकाग्र नसेल, वासनेचे फाटे फुटलेली बहुशाखा बुद्धी जर असेल तर मनुष्याच्या आयुष्याची दिशा ठरत नाही. याच बुद्धीला सद्बुद्धी असेही म्हटले जाते. सद्बुद्धी म्हणजे ईश्वरावर निष्ठा ठेवून सद्वर्तनाने वागणे. याचे उदाहरण द्यायचे तर ईश्वरी उपासनेचे देऊया. मला आता उपासना करायचीच आहे हा निश्चय करून प्रपंचातील कामे आटोपून ती उपासना पूर्ण करणे ही सद्बुद्धी. तर आताच कशाला हे सगळं करत बसायचं, टीव्हीवर सुंदर कार्यक्रम चाललेत किंवा दुपारची मस्त झोप जरा काढूया, अशी बहुशाखा बुद्धी असल्यास काहीच साध्य होत नाही. माऊलींनी सद्बुद्धीबद्दल फार सुंदर ओवी लिहिली आहे. माऊली म्हणतात, जैसी दीपकळिका धाकुटी परी बहुतेजाने प्रकटी, तैसी सद्बुद्धी हे थेकुटी म्हणू नये. दुसऱ्या अध्यायातला दोनशे अडतीसाव्या हा ही ओवी आहे. याचा अर्थ असा की ज्याप्रमाणे दिव्याची छोटीशी जो ज्योत ती सुद्धा अवतीभोवतीचा अंधार दूर करून प्रकाश पाडते, याचप्रमाणे मनुष्याने एखादे छोटेसे जरी सत्कृत्य केले तरी त्या सत्कृत्याला कधीही छोटं म्हणू नये, कारण त्या छोट्याशा सत्कृत्यानेही त्याने जगात प्रकाश टाकलेलाच असतो. आता ह्याचं उदाहरण आपण पाहूया. रस्त्यावरून जाताना मध्येच पायाखाली आलेला काचेचा तुकडा, केळ्याची साल, अणकुचीदार दगड हे दूर सारणे, जेणेकरून आपल्या मागून तेथे येणाऱ्या जाणाऱ्याला त्रास होऊ नये. ही मनुष्याची छोटीशी कृती म्हणजेच त्याची सद्बुद्धी होय आणि ही फार अभावाने आढळते. <clears throat> यानंतर भगवंत पुढे म्हणतात, या जगात प्रत्येकाला कर्म करावेच लागते, पण ते जर कर्मसु कौशलम म्हणजेच कुशलतेने केल्यास मनुष्य कर्मबंधनात अडकत नाही.
कर्म कुशलतेने करायचे म्हणजे कसे, तर कर्म करताना त्या कर्माचा हेतू समोर असायलाच हवा, त्याशिवाय कर्म केले जाणारच नाही. कोणत्या उद्देशाने आपण हे कर्म करतोय हा हेतू आपल्यासमोर हवाच. पण त्यापासून मिळणाऱ्या फळाकडे मात्र आपली दृष्टी असता कामा नये. म्हणजे काय, तर मी हे कर्म केलंय याचे अमुक फळ अमुक वेळी अमुक स्वरूपात मला मिळालेच पाहिजे, हा जो भाव आहे, हा जो दुराग्रह असतो तो असता कामा नये. कारण भगवंत सांगतायत, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भो मा ते संगोस्त्व कर्मणी. दुसऱ्या अध्यायातील सत्तेचाळीसावा श्लोक आहे. म्हणजे भगवंत सांगत आहेत, अर्जुना, कर्म करण्याचा अधिकार मी तुला जरूर दिलाय, पण त्या कर्माचे फळ कधी, कुठे, कोणत्या स्वरूपात तुला मिळावे हे ठरविण्याचा अधिकार मात्र तुझा नसून तो सर्वस्वी माझा अधिकार आहे. तू जर असे आचरण ठेवून कर्म करीत राहिलास तर अर्जुना, लवकरच तुझी बुद्धी स्थिर होऊ लागेल आणि आत्ताच्या ह्या तुझ्या मोह कारुण्य मनस्थितीतून बाहेर पडून तू तुझ्या कर्तव्याला सामोरं जाशील. अशी बुद्धी स्थिर झालेल्या महात्म्यांना स्थितप्रज्ञ असे म्हटले जाते. म्हणून अर्जुना, तू स्थितप्रज्ञ हो. भगवंताच्या मुखातील हे अमृतवचन ऐकताच अर्जुनाला वाटले, मी तर स्थितप्रज्ञ योगी कधीच पाहिला नाही. <clears throat> त्यामुळे तो कोणत्या गुणा गुणांनी युक्त असेल, तो कसा दिसत असेल, कसा वागत असेल. अर्जुनाचे हे मनोगत जाणून भगवंतांनी त्याला स्थितप्रज्ञ महात्म्यांची एकूण चौदा लक्षणे सांगितली व म्हणाले, असाच स्थितप्रज्ञ अखेरपर्यंत स्थिर बुद्धीने वावरल्यामुळे तो निरंजन म्हणजेच अत्यंत शुद्ध निष्कलंक अवस्थेत राहू शकतो आणि आयुष्य संपताच जन्म मृत्यू बंधनातून मुक्त होऊन ब्राह्मी स्थितीस म्हणजेच ब्रह्मपदास, मोक्षपदास जाऊन पोहोचतो. तर अशा प्रकारे या अध्यायात भगवंतांनी अर्जुनाला सांख्य म्हणजे ज्ञानरूपी उपदेश दिलाय. त्यामुळे या अध्यायाला सांख्ययोग असे नाव आहे. अध्याय दुसरा संपन्न. श्री कृष्णार्पणमस्तु. शुभम भवतु. श्री गोपाल कृष्ण भगवान की जय. सद्गुरुनाथ महाराज की जय.